आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळींब लिलाव. डाळींब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळींब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
1000 4100, 51, 4200, 4500, 4600, 4700, 4800, 5000, 5051, 5100 रुपये, 5100 रुपये, 5100 रुपये एबी. 3000, 3000, 3100, 51, 3200, 51, 3300, 11, 51, 3400, 51, 3500, 3500 रुपये, 3500 दहा 51, 3600 रुपये, 3600 रुपये एबी. बोला 2000 रुपये, 2000, 2100, 51, 2200, 51, 2300, 51, 2400, 51, 2500, 10 51, 2600, 51, 2700 रुपये, 2700 रुपये एबी. 1100, 1200, 1300, 1400, 1451, 1500, 10 51, 1600, 11 51, 1700, 51, 1800, 1851, 1900 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये एबी.
500.
500 रुपये, 600 रुपये, 51, 700, 800, 1000, 51, 1100, 10 51, 1200, 11 51, होळीमाल 1300, 13 10, 20, 30, 40, 1350, 1350 रुपये, 1360, 1360 रुपये, 1370 रुपये, 1370 रुपये, 1370 रुपये एबी. बोला. 1000, 1100, 1200, 1500, 51, 1600, 11 51, 1700 रुपये, 1700 रुपये SK.
1500,
200 रुपये, 300 रुपये, 51, 400, 500, 51, 600, 11 51, 700, 11 51, 800, 900, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये एबी.
400, 900,